सकाळच्या सुमारास माझघरात देवापुढे लावलेली दिव्याची पेटती वात उंदीर घेऊन गेल्याने घराला लागलेल्या आगीत साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली. ही घटना शनिवारी सहा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास लाखांदूर येथील वॉर्ड क्रमांक तीन मध्ये घडली. या घटनेत बुधेश्वर रघुनाथ रासेकर वय पंचेचाळीस वर्षे यांच्या घरासह घरातील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. बुधेश्वर रासेकर हे आपली आई, पत्नी व दोन मुलांसह मागील कित्येक वर्षांपासून वास्तव्यास आहेत. दरम्यान घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास बुधेश्वरने नेहमीप्रमाणे माझ्या घरातील देव्हाऱ्यासमोर दिवा आणि अगरबत्ती लावून पूजा केली होती. काही वेळाने तो मजुरीच्या कामासाठी घराबाहेर निघून गेला. बुधेश्वरची आई सुमित्रा घराबाहेर अंगणात कपडे धुत असताना घरातून धूर निघताना दिसला. तिने घरात जाऊन पाहिले असता घरातील जीवनावश्यक साहित्य जळत असल्याचे दिसून आले. त्यांनी आरडाओरड केल्याने गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळविले. या घटनेत त्यांच्या घरातील जीवनावश्यक साहित्य व नातवंडांची शालेय कागदपत्रे जळून खाक झाली. या प्रकरणी शासन प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन नुकसान भरपाई मिळण्याची मागणी पीडित कुटुंबियांनी केली आहे. दरम्यान घराला आग लागून घरातील साहित्य जळून खाक झाल्याची माहिती लाखांदूर महसूल विभागाला होताच लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांच्या मार्गदर्शनात तलाठी आशिष खामणकर व सहकारी खुशाल दिगोरे यांनी घटनास्थळी पोहोचत घटनेचा पंचनामा केला. या घटनेत पीडित इसमाचे जवळपास पंचवीस हजार रुपये किमतीचे साहित्य जळून खाक झाल्याची माहिती देण्यात आली आहे.